शिंक आली की तुम्ही अडवून धरता का? असं करत असाल तर सावध व्हा, कारण यामुळे तुम्हाला अन्ननलिकेत गंभीर इजा होऊ शकते. कसं काय? या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सर्वात आधी जाणून घेऊयात की शिंक का येते. अनेकांना असं वाटतं की शिंक फक्त जंतू, विषाणू यांमुळे येते, पण असं नाहीये. कधी कधी सूर्याची तीव्र किरणं आणि तीव्र सूर्यप्रकाशामुळे एखाद्या व्यक्तीला शिंका यायला सुरुवात होऊ शकते. तसंच काही अनुवंशिकता किंवा अधिक जेवल्यावर सुद्धा आपल्याला शिंक येऊ शकते किंवा वातावरणातल्या काही बदलांमुळे किंवा वेगळ्या वासामुळे सुद्धा शिंक येऊ शकते. आता शिंक अडवल्यावर नेमकं काय होतं? तर नंबर 1, शिंक ही शरीराचं संरक्षण करणारी यंत्रणा आहे असं म्हटलं जातं. पण जर तुम्ही शिंक सारखी अडवून धरत असाल किंवा मोकळ्यापणाने शिंकत नसाल तर कानाचे पडदे देखील फाटू शकतात किंवा रक्तवाहिन्यांमध्ये अनपेक्षित फुगवटा सुद्धा येऊ शकतो, ज्याला एन्युरिझम असं म्हणतात. नंबर 2, शिंक शरीरात गेलेले त्रासदायक घटक नाकाद्वारे शरीराबाहेर टाकत असते, म्हणून शिंक कधीही रोखू नये. शिंक रोखल्याने तुमच्या घशावर ताण येऊन घशामध्ये जखम सुद्धा तयार होऊ शकते. नंबर 3, शिंकताना विषाणूसारखे घटक थुंकी आणि सर्दीच्या माध्यमातून नाक आणि तोंडावाटे बाहेर पडतात. जर आपण शिंक रोखली तर त्यामुळे छातीत दुखू शकतं किंवा संसर्ग वाढू शकतो. नंबर 4, मोकळेपणाने न शिंकल्यामुळे शिंक थांबवल्यानंतर त्यांना घशात अचानक तीव्र वेदना होऊ शकतात आणि बोलायला आणि गिळायला सुद्धा त्रास होऊ शकतो. असं जर तुमच्यासोबत होत असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हवा. So that's all. शिंक का अडवून धरू नये किंवा त्यामुळे काय त्रास होऊ शकतो हे आपण या व्हिडिओतून जाणून घेतलं. तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या इंस्टाग्राम किंवा फेसबुक पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं इंस्टाग्राम आणि फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.